पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर एक वार, तेरा पंच्याहत्तर दोन वार, तीन वार, साई समर्थ. दोन्ही नाही.
नाव सांगा. अक्षय झालं गाव.
वॉटर पाहिजे थोडंसं. अकराशे.
अकराशे रुपये, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये एक वार, बाराशे पाच, बाराशे पाच, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पंचावन्न, बाराशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी,
पाच.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव, पंच्याण्णव, बाराशे पंच्याण्णव एक वार, बाराशे पंच्याण्णव दोन वार, तीन वार, पियुष.
अकराशे.
अकराशे रुपये, अकराशे पाच, अकराशे पाच, दहा, पंधरा, पन्नास, अकराशे पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर एक वार, अकरा पंच्याहत्तर दोन वार, अकरा पंच्याहत्तर तीन वार, रवी ट्रेडर्स.
दहा. पन्नास. साठ. सत्तर. अकराशे.
अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंचवीस, तीस,
दहा. पंचवीस.
पन्नास.
पन्नास, पंचावन्न,
पंचावन्न.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, ऐंशी,
ऐंशी.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा,
बाराशे.
पंधरा.
पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, बारा पंचावन्न एक वार, बारा पंचावन्न, साठ, बारा साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी एक वार, बाराशे ऐंशी दोन वार, बाराशे ऐंशी तीन वार, रवी ट्रेडर्स.
इधर भी नहीं है, इधर भी नहीं है, वो तो दूसरा काम कर रहा हूँ. चौदा सेकंड.
पाचशे पन्नास, पंचावन्न, आठशे रुपये, नऊशे, नऊशे पाच,
वजनदारी तीन सौ चार सौ.
दहा.
दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एक हजार नव्वद एक वार, एक हजार नव्वद दोन वार, तीन वार पियुष.
वीस. चाळीस. ए भैया राहू दे, ए भैया राहू दे. पंचावन्न. पासष्ट. पंच्याहत्तर. त्यांचं जाऊ दे, त्यांना मी वैयक्तिक वाढून देऊ. तुमचं असेल तर मी कमी करून देऊ. वैयक्तिक.
चला एक हजार बाराशे तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, तेराशे चाळीस, पंचेचाळीस, तेराशे पंचेचाळीस एक वार, तेराशे पंचेचाळीस दोन वार, तेराशे पंचेचाळीस तीन वार.
बाराशे तेराशे.
रवी ट्रेडर्स.
अकराशे.
अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, बारा पंचेचाळीस एक वार, बारा पंच पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बारा पंच्याण्णव एक वार, बारा पंच्याण्णव दोन वार, तीन वार साई समर्थ.
आपलं होतं. पाच, पंचवीस, पस्तीस,
सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, सातशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, सातशे पंच्याऐंशी एक वार, सातशे पंच्याऐंशी दोन वार, तीन वार पियुष. सातशे पंच्याऐंशी, सातशे पंच्याऐंशी, आठशे, आठशे पाच, आठशे पंच्याऐंशी, नऊशे, नऊशे पाच, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, एक हजार, एक हजार एक वार, एक हजार दोन वार, एक हजार तीन वार चिंतामणी.
आठशे पंच्याऐंशी, आठशे पंच्याऐंशी, ऐंशी.
आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, नऊशे पन्नास, पंचावन्न, साठ, नऊशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद एक वार, नऊशे नव्वद दोन वार, नऊशे नव्वद तीन वार, पियुष.
जरा पन्नास.
हे काही बरोबर रिपोर्ट लई आपली
दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये एक वार, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे पाच एक वार, दोनशे पाच दोन वार, दोनशे पाच तीन वार, जुनेद भाई.
हेच नाही काय? काय उडीचा बोला.
चला दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे पंचवीस, पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी एक वार, दोनशे पंच्याऐंशी दोन वार, तीन वार, जुनेद भाई.